नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. सोमवार आहे तर आम्ही बेल तोडायला ह्या कोकणे बाई आल्या, ते बेल तोडू लागायला. आता उद्या शिवमुठ कशाची आहे कोकणे बाई?
जवसाची, जवसाची.
जवसाची आहे उद्याच्याला शिवमुठ जवसाची आहे बघा. ते कशा आले ते बघा, कवा इसरत नाही त्या बाया मला गलीत त्या बरं का. एक सुद्धा बाई सगळ्या कार्यक्रमाला बोलू त्यात पुन्हा आणि अभंग गाणी सगळं आमचं मिळून असतंय बरं का. तर आज बेल तोडायचे तर लगेच बेल तोडू लागाय आल्या बघा. खरंच हो मदत करणार लागते, लय चांगले ती जीवाभावाची शेजारी. मला शेजारी लय भारी बरं का, देवाच्या देणं शेजारी लय भारी बघा मला. काय म्हणता मग कोकणे बाई?
एखादा अभंग म्हणा तर काहीतरी म्हणा की.
गाणं होय?
हा.
कोणतं गाणं म्हणलं हो?
मला चिमणीचं याचं कोणतं तरी म्हणा की एखादं.
चिमणीचं?
हा.
अहो ती लेकीची ववे हाय.
असं द्या मग आता काय घ्यावं कोणतं तरी.
तुम्हाला आवडतंय का चिमणीचं गाणं म्हणा म्हणते त्या मला.
आवडतंय म्हणा.
बरं म्हणते बर का.
हा.
मग नाव ठेवू नका बरं का चुकले कोकण बाई.
नाव ठेवू नका.
हा, चुकल्यावर नाव ठेवू नका.
नाही नाही.
हा.
नाही ठेवीत नाव.
नाही का?
नाही.
बर ऐका मग गाणं.
हा.
जरा पुढे या दाजी तुम्ही थोडं. रत्नासारखी जतन केली. ऐका, लेकीची ववे लेक किती सांभाळायचं अवघड आहे कोकणे बाई. म्हणून काय म्हणायचं आपल्याला आता? रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली. आई रडते पदराला धरून, आई रडते पदराला धरून, हरण चालली कळप सोडून, माझी हरण चालली कळप सोडून, चिमणी माझी गेली उडून, चिमणी माझी गेली उडून. अग बाप रडतो. अहो कोण म्हणतं बापाला माया नसते कोकणे बाई?
सगळ्याला माया असते.
बापाला बी माया आहे, कवचित कुठेतरी तसं वाटत असेल पण बापाला लय माया आहे.
सगळ्याला माया. सगळं
बाप रडतो मंडप धरून, बाप रडतो मंडप धरून, माझा काळजाचा तुकडा मला चालला सोडून, माझा काळजाचा तुकडा मला चालला सोडून, चिमणी माझी गेली उडून, चिमणी माझी गेली उडून.
टाकलं का ते सगळं? इकडं उभा.
भाऊ रडतो गळ्यात पडून. ऐका कोकणे बाई, लग्नाच्या आधी बहीण भावंडाची लय भांडणं होते ती. मलाच पाहिजे, भाऊ काय म्हणतोय सगळं मलाच दे. पण बहिणीचं लग्न झाल्यावर भावाला आठवत आहे आता कसं आहे. भाऊ रडतो गळ्यात पडून, भाऊ रडतो गळ्यात पडून, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, चिमणी माझी गेली उडून. चांगले कोकणी बाई गाणं चांगले का?
चांगलं चांगलं.
आता ही बाया कोणी नेत्यात व एखाद्याला राग येतो बघा कोकणी बाई. मी काय म्हणले गेल्या बारीनं झाड बारीक आहे, पुढच्या बारीनं पाठी भरून या बेल, माझं काय नाही होय.
हा.
ह्या बारीनं सगळ्यालाच भेटावा.
मग काय तर.
मग एका घरात 400-400 बेल गेल्यावर पुरणार नाही आपल्याला. आणि दोन सोमवार आहेत सगळ्याला, मग लय मटा न्या पण सगळ्याला पुरावा असा न्या. राग येऊ द्यायचं काम नाही ह्याच्यात होय.
मग काय तर.
घ्या की आणि तेवढीशाला काय दोघीला, तुम्हाला दोघीला बेल घ्या की आणि
एवढं तर मला लागायचं काय एवढं
केवढा आता ही लय जणाच आहे ह्याच्यात, लय लय बाय तिकाले दोन चार आहे त्या.
होय.
हा तिकाले दादाच्या गलीच्या मंगेश बाई शिकाले
मी सगळं थोडं नुसतं टाकलाय, मला तुमच्याकडे द्या मला द्या.
ह्याच्यातला देऊ होय बाई.
हा, मी कुठं काय ठेवलं, मी कुठं काय ठेवायला घेतलं काय
होय चहा प्यायला का नाही
प्यायला की मग मी चहा
का करू? ते शहरच्या बायोनी झालं का नाही चहा करू का म्हणायचं?
मग काय तर
कुणाचं वळण लागलं बाय तसलं आहे का ना?
तसं कसं म्हणतो मग तुम्ही सांगा बरं.
म्हणलं आता तुम्हाला टाइम आहे का नाही थांबायला?
नाही पण मी चहाच पित नाही किंवा
अगं बाय पण पेत जा की बाय, श्रावण महिना आहे वैश्वरी.
मग
तू चहा पिली का बाय?
पिली.
तुला दिलं नाही का मम्मीने चहा? थांब मम्मीला फोन लावते तुझ्या. चांगला आहे का बेल कोकणी बाय आपली?
चांगलं आहे.
चांगला आहे.
हो.
बरं बरं होय हां बरं बस हां.